नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत व्हेजिटेबल सूप, व्हेज सूप. थंडीमध्ये पिण्यासाठी घरच्या घरी आपण गरमागरम असं सूप बनवणार आहोत, व्हेजिटेबल सूप. जसं आपण बाहेर रेस्टॉरंटमध्ये वगैरे पितो व्हेजिटेबल सूप, त्या पद्धतीप्रमाणे आपण व्हेजिटेबल सूप बनवणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. व्हेज सूप बनवण्यासाठी आपण इथे कढई घेतलेली आहे. कोणत्याही प्रकारचं खोलगट भांडं घ्या, पॅन घ्या, मोठा असेल तर, पण खोलगट असेल तर घ्या. आता ही कढई आपण घेतलेली आहे, खोलगट आहे. आता कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घालणार आहोत. आता तेल थोडं गरम झालं हलकं की यामध्ये आपण एक चमचा बारीक चिरलेली लसूण घालणार आहे, एक चमचा बारीक चिरलेला आला घालणार आहे. आला पण बारीक चिरून घ्यायचा किंवा किसून घेतला तरी चालेल. आला आणि लसूण थोडं हलकं परतून घेऊया. आला लसूण आपण इथे हलकं परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये भाज्या घालूया. कोबी घालत आहे. इथे मी अर्धी कोबी घातलेली आहे. कोबी आपण हलकी परतून घेऊया. सर्व भाज्या आपण परतून घेणार आहोत. एक गाजर चिरून घेतलेला आहे, तो पण घालणार आहे. एक शिमला मिर्च आपण चिरून घेतलेली आहे. इथे सहा सात बीन्स म्हणजे फरसबी आपण बारीक चिरून घेतलेली आहे. आता या भाज्या सर्व आपण तेलामध्ये चांगल्या मिक्स करून घेऊया. हलक्या तेलावर परतून घ्यायच्या आहेत भाज्या. तेलावर भाज्या एखाद मिनिट परतून घ्यायच्या, जास्त परतायच्या नाहीत, हलक्याशा परतून घ्यायच्या. नंतर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. चार ग्लास तरी गरम पाणी घालायचं. इथे आपण चार ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. पाण्याला चांगली उकळ येऊ द्यायची. आता इथे पाण्याला चांगली उकळ येते. इथे आपण एक मिरची, एक किंवा दोन मिरची बारीक चिरून घालायची किंवा त्याची पेस्ट केली तरी चालेल. पाण्याला उकळ आलेली आहे. दोन ते चार मिनटं भाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत उकळून. यामध्ये डार्क सोया सॉस टाकत आहोत आपण दोन चमचे. ते एक चमचा मी रेड चिली सॉस टाकत आहे. तिखटपणासाठी आपण रेड चिली सॉस टाकला आहे, मिरची टाकलेली आहे. आता हे मिक्स करून घेऊया. इथे दोन चमचे विनेगर घालत आहोत. विनेगर आपण घातले, विनेगर आंबटपणासाठी आपण घालतो, कारण त्याला थोडासा आंबटपणा यावा म्हणून. एक चमचा काळी मिरी पावडर घालत आहोत आपण.
इथे आपलं सूप चांगलं उकळत आहे. भाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. इथे मी दोन चमचे कॉर्न कॉर्नस्टार घेतलेलं आहे. दोनच दोन किंवा तीन चमचेच घ्यायचं. ह्याच्यामध्ये पाणी घालूया आणि ते मिक्स करून आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून घालणार आहोत. आपण कॉर्नस्टार मिक्स केलेलं आहे, त्याच्यामध्ये घालूया थोडं थोडं करून. कॉर्नस्टारने थोडासा थोडा हलका घट्टपणा येण्यासाठी, जास्त कॉर्नस्टार वापरायचा नाही, नाहीतर ते एकदम घट्ट होणार ग्रेव्हीसारखं. त्यामुळे दोन ते तीन चमचेच घ्यायचं. यामध्ये थोडासा पातीचा कांदा घालत आहे मी. स्प्रिंग ऑनियन म्हणतो ना आपण, स्प्रिंग ऑनियन घालत आहे, तो पण बारीक चिरून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ व्यवस्थित चवीनुसार घाला, पाहिजे तर आपण चेक करून घेऊ नंतर. आता मीठ घातलेलं आहे, याला दोन ते चार मिनटं आपण असंच उकळू देणार आहोत, चांगलं उकळून घेणार आहोत. आपलं इथे सूप बऱ्यापैकी उकळलेलं आहे चांगलं. भाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या उकळून. याच्यामध्ये सोया सॉस, मीठ किंवा चिली सॉस वगैरे कमी झालं असेल तर तुम्ही नंतर परत वरून टाकू शकता. टेस्ट करून बघा, चव घेऊन बघा आणि वरून घाला जर कमी झालं असेल मीठ वगैरे तर. आणि कॉर्नस्टार कॉर्नस्टार वगैरे टाकताना दोन ते तीन चमचेच टाकायचं, जास्त घट्ट करायचं नाही, असंच पातळ राहायला पाहिजे, कारण आपण सूप बनवत आहोत ते. आपलं हे सूप बऱ्यापैकी झालेलं आहे. थंडीचे दिवस आहेत, थंडीमध्ये सूप पिण्यासाठी खूप चांगलं असतं, गरमी शरीरामध्ये गरमी येण्यासाठी. आपलं इथे व्हेजिटेबल सूप रेडी झालेलं आहे. थंडीमध्ये पिण्यासाठी गरमागरम व्हेजिटेबल सूप तयार झालेलं आहे. आता आपण ते सर्व करूया. इथे आपलं व्हेजिटेबल सूप तयार झालेलं आहे. वरून आपण थोडासा ना पातीचा कांदा घालूया. इथे आपलं व्हेजिटेबल सूप तयार झालेलं आहे. एकदम घरच्या घरी आपण एकदम पटकन असं व्हेजिटेबल सूप तयार केलेलं आहे. दहा मिनटं लागतात. बाकी तुम्ही जर चॉपिंगचं काम केलेलं असेल, भाज्या सर्व चिरून ठेवल्या असतील तर दहा मिनटात सूप तयार होतं. एकदम घरच्या घरी पटकन होतं. रेस्टॉरंटमध्ये वगैरे आपण जसं सूप पितो त्या पद्धतीने आपलं हे घरच्या घरी आपण व्हेजिटेबल सूप बनवलेलं आहे. थंडीमध्ये पिण्यासाठी गरमागरम असं आपलं हे व्हेजिटेबल सूप तयार झालेलं आहे. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.